VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूरमध्ये पूरसदृश स्थिती, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नवापूर शहरातून वाहणाऱ्या रंगावली नदीमध्ये आणि नाल्यांमध्ये पाण्याची पातळी वाढल्याने शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नवापूर नगर परिषदेने रंगावली नदीकाठच्या आणि आसपासच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. नगर परिषदेने जारी केलेल्या सूचनेनुसार नागरिकांनी नदीकाठी जाणे पूर्णपणे टाळावे. विशेषतः लहान मुले, महिला, वृद्ध आणि पाळीव जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलविण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच घरातील महत्वाची कागदपत्रे, औषधे आणि इतर मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना मदतीसाठी नवापूर नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाशी तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. अफवांवर विश्वास न ठेवता नागरिकांनी प्रशासनाकडून येणाऱ्या पुढील सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे, असेही सांगण्यात आले. सोबतच नागरिकांनी नदी किंवा नाल्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा, प्लास्टिक बाटल्या किंवा थर्माकोल टाकू नये, अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या. त्यामुळे नाले तुंबून घरांमध्ये पाणी शिरण्याचा धोका असतो. नगर परिषदेने नदीकिनारी आणि नाल्यांवर असलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्यास सांगितले. जर नागरिकांनी हे अतिक्रमण स्वतःहून काढले नाही तर नगर परिषद प्रशासनामार्फत कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही देण्यात आला. या गंभीर परिस्थितीत नागरिकांनी शांतता आणि संयम राखत प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावे, असे आवाहन नवापूर नगर परिषदेने केले आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.